माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि मी तो मिळवणार असे या घोषवाक्याने ओळखले जाणार भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते, लोकमान्य लोकांचे नेते म्हणून ओळखले जाणार बाळगंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना अभिवादन करते. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. मी तुमचा मित्र Dhyeyash Gaikwad. लोकमान्य टिळक जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तेवीस जुलै अठराशे छप्पन मध्ये रत्नागिरी येथे मराठी ब्राह्मण कुटुंबात जन्म झाला. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारताच्या अस्पृश्याचा जनक म्हणून संबोधले. तसेच महात्मा गांधींनी आधुनिक भारताचे निर्माता असे म्हणाले. टिळक हे स्वराज्याचे पहिले टिळक हे स्वराज्याचे पहिले आणि प्रबल पुरस्कर्ते होते. ते भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे मजबूत जहालवादी नेते होते. स्वातंत्र्य सेनानी, शिक्षण संपादक आणि लेखक होते. ते लाल पाल बाल या त्रिकुटापैकी एक होते. राजकीय जनजाती अठराशे त्र्याण्णव साली टिळक यांनी घरगु घरगुती गणेशोत्सव हा सार्वजनिकरित्या सुरू केला आणि महात्मा फुलेंनी सुरू केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला व्यापक स्वरूपात असे म्हण सुरू साजरा केला. मनुष्य स्वभावात कितीही चांगला असला तरी शिक्षणाने त्याच्या बुद्धीचा विकास झाल्याशिवाय देशाची उन्नती होत नाही. जय हिंद, जय भारत.